बनवत आहे मी उपमा. रवा माझा भाजून झालेला आहे. इथे मी एक बटाटा कापून घेतलेला आहे पतले पतले स्लाईस, आणि इथे एक कांदा, मिरची आणि कढीपत्ता धुवून घेतलेला आहे. रवा भाजून झालेला आहे. इकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. गरम पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. तेल घातलेलं आहे. तेल तापले, तेलामध्ये मी शेंगदाणे घालत आहे, जिरं घालत आहे. थोडंच बनवत आहे मी उपमा, जास्त लोकांचा नाही बनवत आहे. त्यानंतर कढीपत्ता, मिरची आणि कांदा घालत आहे. बटाटा, आता इथे थोडी हळद घालत आहे, चवीपुरतं मीठ, भाजून ठेवलेला रवा याच्यामध्ये घालत आहे. आता हे उकडलेलं पाणी याच्यामध्ये थोडं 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 करून त्याला घालायचं आहे. सॉफ्ट बनते याच्याने उपमा. उपमा जो आहे या गरम पाण्याने सॉफ्ट बनते. बघा किती सॉफ्ट झालेला आहे उपमा. खाण्यासाठी रेडी आहे उपमा. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Homemaker Shital चॅनलवर. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त मजेत असणार आहे. मी पण मजेत आहे. तर आज सगळ्या शाळांना सुट्टी आहे. ऑरेंज अलर्ट करण्यात आलेला आहे. नागपूरमध्ये शाळा बंद आहेत, कॉलेजेस बंद आहेत. आणि आता मी चाललेली आहे, वातावरण पूर्ण पावसाचं झालेलं आहे आणि मी चाललेली आहे मार्केटला, कारण उद्या शाळेमध्ये मुलांच्या ॲक्टिव्हिटीज आहे. त्याच्यामुळे बघा आता पावसाचं पण वातावरण झालेलं आहे आणि मी चाललेली आहे मार्केटमध्ये. तर मार्केटवरून आल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवणार आहे की मी काय काय मार्केटवरून आणलेलं आहे. तर चला, मार्केटमध्ये मी चाललेली आहे. तर माझ्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा सगळ्यांनी.
ये ना, सांग काय.
कोणतं ते?
हां, फोनमध्ये आहे का? किती झालं हे? किती झालं?
अपना 150 का ही है।
क्या?
50.
50, 60, 70, 80, 85 और ये
70. 70.
70, 155 रुपये.
घे ना.
अरे बा, तू घे ना. मला काही काय माहित नाही का काय घ्यायचं का. हे कलर घे पहिले.
कोणते कोणते कलर घेते?
व्हाईट और एक ये वाला.
हा, कोणता? हा ब्लू का? हा ब्लू देऊन द्या.
हा का हा?
नाही नाही, तो ब्लू घे, ब्लू.
हा वाला?
हां.
ये दे देना 10 का.
किती झाले आहे आपले? आले आम्ही आता मार्केटमधून. मार्केटमधून बघा काय काय आणलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी मार्केटमधून काय काय आणलेलं आहे. याच्यामध्ये पूर्ण कलर्स आहेत. याचे बॉक्स बनवायचे आहे, कलर बॉक्स. तर मी आता पाऊस यायच्या अगोदर मी म्हटलं पाऊस आता थांबलेला आहे तर मी जाऊन येते, म्हणून मी पटकन गेली, कारण मग सायंकाळी खूप पाऊस आहे, त्याच्यामुळे मग मी लवकर गेली मार्केटला आणि लवकर आलेली आहे. तर ह्या शीट्स आणलेल्या आहेत मी, याच्यामध्ये कलर कलर्सच्या शीट्स आहेत. हा एक सेंचुरी पेपर आणलेला आहे, व्हाईट सेंचुरी पेपर आणलेला आहे. आणि परत आणलेला आहे एका महिन्यामध्ये दोन दोन पाऊच, पेन्सिल इरेजर ठेवायचा पाऊच आणलेला आहे, पाऊच आणलेला आहे. आणि परत परत काय आणले, सीझर आणला आणि फेविकॉल आणलेला आहे, सीझर आणि फेविकॉल आणलेला आहे. आणि रांगोळ्या आणलेल्या आहे, रांगोळ्याचे कलर आणलेले आहे. उद्या शाळेमध्ये एक स्पर्धा परीक्षा आहे, स्पर्धाच म्हणा आता काय, ॲक्टिव्हिटीज करणार आहेत. तर त्यासाठी मला मेसेज आला तर मला तुरंत मार्केटला जावं लागलं आणि हे सगळं सामान विकत घेऊन यावं लागलं. टमाटरसुद्धा मी आणलेले आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि कमेंट पण करत जा. आणि सबस्क्राईब नसन केलं तर सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. तर भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना.